अक्षय तृतीयेला काय दान करावे? 1. पितरांचे तर्पण केल्यानं घरातून गरिबी, दरिद्रता निघून जाते. 2. या दिवशी दही भात दान करावा, त्यामुळे घरातील असलेली बाधा निघून जाते. 3. धान्याचे दान केल्यानं अकाली मृत्यूपासून संरक्षण होते. 4. अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजेच कपड्याचे दान घरातील आजारपण दूर करते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्र दान करावेत. 5. विद्यार्थी दशेतील मुलांनी दूध, ताक, दही यांचे दान करावे. यामुळे विद्यार्जन आणि करिअरमध्ये यश मिळते. 6. चप्पल दान केल्यामुळे पाप मुक्ती होते. 7. नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यास उपयुक्त ठरते. 8. अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्यानं पतीला दीर्घायुष्य मिळते, मानसन्मान व प्रतिष्ठा मिळते. 9. विड्याची पाने दान केल्यानं राजकीय क्षेत्रामध्ये यश मिळते. 10. गादी किंवा चटई दान केल्यानं सुख प्राप्त होते. 11. पान, सुपारी व जल विद्वानास दान केल्यानं वैभव आणि ऐश्वर प्राप्त होते. 12. फळे दान केल्यामुळे विविध क्षेत्रांमध्ये पदोन्नती होते. 13. या दिवशी मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गरिबांना दान करावेत. 14. गुरुदक्षिणा दिल्यानं ज्ञानप्राप्ती होते. 15. अक्षय तृतीयेला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्यानं आरोग्य उत्तम राहतं. 16. अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस दान करावे, त्यामुळे सर्व पापांतून मुक्ती मिळतील. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरामध्ये धन, वैभव व सुख समृद्धी येते.
17. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करावे. हे अत्यंत पुण्याचं काम आहे. अक्षय तृतीयेला जलदान केल्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. 18. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्यानं माता अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि घरात अन्नाची कधीच कमी भासत नाही. 19. त्या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करावे. आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या सणापासून करतात. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. 20. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्याच्या दुतर्फा, डोंगर माथ्यावरती वृक्ष लागवड करावी. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास पुण्याचा कधीही क्षय होत नाही. 21. अक्षय तृतीयेला कोणत्याही स्वरूपाचे कर्ज चुकूनही काढू नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, ते लवकर फिटले जात नाही. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे दान केले आणि ज्या गोष्टींचे पालन करण्यास सांगितले आहे ते केल्यास तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी.